नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर सर्व प्रकारच्या गायी अगदी 20-25 हजारापासून लाख रुपयापर्यंतच्या सर्व गाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर जर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची तारीख आहे 8 जून 2025, वार आहे रविवार. पाहू शकता मित्रांनो, ज्यांच्या पार्ट्या गायीसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी हे आपण गाय कव्हर करतोय. पाहू शकता तुम्ही. दूध किती आहे चालू? 5-5. घरी जर गिरायक एखादा आला तर पिऊन देताला त्याला? काय किंमत सांगता?
40,000.
40. द्यायचं घ्यायचं काय?
35.
35ला काय? 25ला होईल का? नाही का? कितीला मागतात आता चालू?
32ला मागतो.
मोबाईल नंबर सांगा.
9850.
9850.
77.
77.
1632.
1632. गाव कोणतं आपलं?
अकलूज.
अकलूज. व्यापारानं आपला नाव काय आपलं?
संतोष शिंदे.
संतोष शिंदे, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. दाताला कसे आहे? चार दात आहे. चार दात कालवड आहे. उंचीलाही मोठे आहे, थोडी खराब आहे आणि चालूला 10 लिटर दूध. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, आता काळ भांड हे पण कालवड आहे, चांगला आहे जातीला, खाली ठेप्याला वगैरे. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? शेतकरी. काय किंमत सांगता ह्याची?
1,20,000.
1,20,000. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ काय व्यवहारला आल्यावर.
व्यवहाराला बसल्यावर कमी. मोबाईल नंबर सांगा.
9970580483.
बर, चालतं, ठीक आहे. तर व्यापारी आहेत. वेत किती आहे हिचं? पहिला रॉय का? दाताला कशी? चालतं, ठीक आहे. तर शेतकरी आहेत, 1,20,000 किंमत सांगतायत. समोर समोर बसल्यानंतर कमी जास्त होईल. पाहू शकताय काय तुम्ही. तर दुसरे आता कव्हर करू. पाहू शकता, या गाईची आपण माहिती जाणून घेणार आहोत आपण. पाहू शकता ठेप्याला वगैरे कसे. ओ, किती वेत आहे हिचं? दुसऱ्या वेताचं. काय किंमत सांगता? 85. द्यायचं घ्यायचं काय? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9370.
9370.
55.
55.
96.
96.
58.
58. गाव कोणतं?
वाणी चिंचवड.
व्यापार ना आपला? किती लिटर पिलेला आहे दूध?
24 लिटर.
24 लिटर पिलेला आहे. बरं, चालतं, ठीक. चालतं, ठीक आहे, बांध. तर मित्रांनो, आणखी एक तुम्हाला सूचना सांगायची की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता मित्रांनो, या टॉपच्या गाईचं आपण माहिती जाणून घेणार आहोत.
जातीला वगैरे चांगली गाय आहे आणि धडाला उंचीला पाहू शकताय बाकीच्या गायींच्या तुलनेत आणि विशेष म्हणजे खाली ठेप्याला वगैरे पाहू शकता. काय सांगता हे जे?
सौदा झाला 1.10ला.
सौदा झाला 1.10.
एक दहाला सौदा.
बर, शेतकऱ्यांना का व्यापाऱ्याने घेतली?
व्यापाऱ्याने घेतले.
व्यापार. गाव कोणतं व्यापाऱ्याचं?
व्यापाऱ्याने घेतले ते मेरच आहे.
आपला पण व्यापाराच आहे का?
आपला व्यापारी.
बर बर, चालतंय. हो, पुढं वाढवदार.
पुढे वडा जरा.
1.10ला व्यवहार झाला काय? दूध किती पिलेला हे?
27-28 पिळे.
27-28 लिटर दूध पिलेला आहे. 1.10ला व्यवहार झालेला आहे. गाय धडानं वगैरे मोठी पाहू शकताय. बर, चालतंय, ठीक आहे. जर्सी ब्रीडची गाय खराब आणि जातीला पण हलकी आहे, परंतु ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही गाय. काय सांगता गायची किंमत?
25,000.
25,000. द्यायची कितीला?
20 पत्र.
20ला. काय 12-13 हजाराला होईल का? नाही का? मोबाईल नंबर सांगा.
कशाला नंबर नाही का?
नंबर नको का? दूध किती आहे चालू हिला?
12 लिटर.
6-6. बरं, चालतं, ठीक आहे. नंबर नको म्हणतायत तर दुसरं काय कवर करू. पाहू शकता हे काय मित्रांनो वेलेले. खाली काय खोंड आहे काय? किती दिवस झाले वेली?
शनिवारी 9 दिवस झाला.
शनिवारी वेली, 9 दिवस. दूध किती आहे चालू?
दूध 20 लिटर आहे.
20 लिटर. काय गिराय घरी आल्यावर पिऊन देणार का? गिराय घरी आल्यावर पिऊन देणार?
हो.
बर, मोबाईल नंबर सांगा.
99
99
22 813 786.
22 813 786. गाव कोणतं आपलं?
वरकुटे मलवड.
वरकुटे मलवडे. शेतकरी आहे ना आपण? बर, चालतंय. 20 लिटर पिऊन देणार आहात?
हो.
चालतंय, ठीक. फायनल किंमत काय होईल?
9 दिवस झाले, 20-24 तास पिळले गेल्या वारी.
20-24 लिटर. बर, फायनल किती होईल याचं?
आता 9 दिवस झाले 20. फायनल फायनल 65,000 रुपये.
बर, चालतंय. फायनल 65 म्हणतायत. तर पाहू शकता तुम्ही काय. तर मित्रांनो, आणखी सूचना तुम्हाला मी वारंवार सांगत असतो की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, कारण बऱ्याच वेळा आम्हाला व्हिडिओमध्ये किंवा मालकाच्या समोर जास्त काय बोलता येत नाही. पाहू शकता, ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही गाय ठेप्याला वगैरे चांगले आहे. सडात अंतर पण आहे, थोडी खराब आणि शिंगडे. काय किंमत सांगता ह्या गायची?
50,000.
50,000. वेत किती आहे हिचं?
दुसरं येत.
दुसरं वेत. किती लिटर दूध पिलंय मागच्या वेताला?
11-11 लिटर.
11-11 एका टायमिंगला. दाताला शिल्लक आहे का?
चौशे.
चौशे. व्यापार ना आपला? व्यापार आहे ना आपला? आपला मोबाईल नंबर सांगा.
9322445491.
बर, ठीक आहे. गाव कोणतं?
बेवनूर जुनं.
तालुका?
जत.
जत, जिल्हा सांगली. चालतं, ठीक आहे. फायनल कितीला होईल ही गाय?
काय होईल 45,000.
45. हा, 35च्या पुढं काय होईल का? 1-2 हजार वाढवलं तर? नाही. चालतं, ठीक.
पाहू शकता मित्रांनो, हे पण ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर शिंगड्या आहे गाय. हिची काय किंमत सांगतायत पाहूया. काय सांगताय ह्या गायचं?
85.
85. द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल एकच?
फायनल?
हा.
फायनल 75.
75ला होईल का? मोबाईल नंबर सांगा.
7219.
7219.
79 34 22.
79 34 22.
22.
गाव कोणतं आपलं?
चिंचोली.
चिंचोली. किती लिटर पिलेला आहे दूध?
22 लिटर दोन टायमा.
22 लिटर दूध पिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता गाय कशी आहे. चालतं, ठीक आहे. व्यापार ना आपला व्यापार. तर पाहू शकता मित्रांनो, ज्यांना मोठ्या मापाचं कालवड पाहिजे तर त्यांच्यासाठी हे कालवड आपण कव्हर करतोय. पाहू शकताय गाय. दूध गळतं. काय किंमत सांगता ह्याची?
सांगा एकदा.
एक दहा. द्यायचं घ्यायचं काय हो?
आलं 90 तर देऊन टाकू.
किती?
90 आलं.
90 आलं तर द्यायची. Mobile number?
9322090064.
गाव कोणतं आपलं?
इंदापूर.
इंदापूरचं आहे. चालतं, ठीक आहे, जाऊ दे. दाताला कसं आहे?
दाताला दुसरा आहे.
दाताला दुसरा आहे. तर पाहू शकता. तर दुसरी काय कवर करू. पाहू शकताय, दाताला सहा दात आणि गाय कच्चे आहे अजून थोडे, लागल्यानंतर अजून चांगले दिसेल. जरा गाय वेतान पुढे गेलेले, परंतु ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता गाय. कोण आहे याचा मालक? तुम्ही आहे का? बर, किती दिवस झाले विली गाय? रात्री. किती लिटर पिले मागच्या वेताला एका टायमिंगला? काय किंमत सांगताय? 70,000. द्यायचं घ्यायचं काय? बा झार वगैरे एकदम पडला का? वेत किती वाय? चौथं वेत म्हणतायत. तर पाहू शकताय तुम्ही. मोबाईल नंबर सांगा आपला. 9766687426. गाव कोणतं?
म्हसवड.
म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. पाहू शकताय गाय. चालतं, ठीक आहे. खाली काय आहे?
कोणता?
खोंड आहे. चालतं. पाहू शकता मित्रांनो, कच्चे आहे जरा गाय. नाही, राहू द्या. किती लिटर दूध पिले मागच्या वेताला?
9-10, 9-10 देते.
9-10 एका टायमिंगला. वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरं. काय किंमत सांगता ही?
आम्ही सांगाय काय 70 सांगतोय.
70. द्यायचं घ्यायचं काय?
60 आलं तर द्यायची.
60 आलं तर. तर शेतकरी आहेत, फायनल 60,000 आलं तर द्यायची म्हणतायत. मोबाईल नंबर सांगा.
9657.
9657.
77.
77.
54 38.
54.
38.
38. गाव कोणता?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. चालतं, ठीक आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, या गाईचा व्यवहार झालेला आहे. किती झाला ह्याचा व्यवहार? 71,000 रुपयाला. बर, चालतंय. म्हणजे तुम्ही शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे का? बर, चालतंय, ठीक आहे. पाहू शकता, गाय थोडी खराब आहे आणि तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.